सिडनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या श्रेयस अय्यरला आयसीयूमधून बाहेर आणल्याचं बीसीसीआयनं सांगितलंय. पण अय्यरला झालंय काय, तर पंचवीस ऑक्टोबरला सिडनी वनडेमध्ये श्रेयस अय्यरनं ॲलेक्स कॅरीचा कडक कॅच काढला. डाईव्ह मारून पकडलेल्या या कॅचमुळे अय्यर जोरात आपटला. याचा त्याच्या डाव्या बाजूच्या बरगड्यांवर इम्पॅक्ट झाला. श्रेयसला आधी ड्रेसिंग रूममध्ये नेण्यात आलं, पण त्याचं ब्लड प्रेशर झपाट्यानं कोसळलं. त्यामुळे त्याला सिडनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. तिथे डॉक्टर्सनी इंटरनल ब्लिडिंग आणि स्प्लीन लॅसरेशन झाल्याचं कन्फर्म केलं. स्प्लीन म्हणजे पोटात डाव्या बाजूला असलेला एक छोटा अवयव जो ब्लड फिल्टर करतो. तसंच बाह्य शरीरावर कोणतीही जखम झाल्यास स्प्लीनमधूनच शरीराला जास्तीचा रक्तपुरवठा होत असतो. याच अवयवावर जखम झाल्याने अय्यरची तब्येत अतिशय गंभीर होती, ज्यामुळे त्याला आयसीयूमध्ये ठेवण्यात आलं होतं. पण सत्तावीस ऑक्टोबरला बीसीसीआयने निवेदन देत श्रेयसला आयसीयूतून जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं असून त्याच्या तब्येतीत हळूहळू सुधारणा होत असल्याची माहिती दिली. श्रेयस अय्यर धोक्याबाहेर असला तरी पूर्ण रिकव्हरीसाठी दोन तीन महिने लागू शकतात, पण वेळेवर उपचार मिळाल्यानं अय्यर धोक्याबाहेर आहे. म्हणूनच कॅचचं टायमिंग महत्त्वाचं ठरलं, तसंच उपचारांचं सुद्धा.